उदे येडसरीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय. बाई पौर्णिमेचा चांद कसा निघाला जळकत, माझी सावळी अंबाबाई आली चिलंगण खेळत. माझी सावळी अंबाबाई आली चिलंगण खेळत. चांद टिपूर पडलं या तुळजापुराच्या घाटात, सोनं देऊन आराधी भेट घेते त वाटत. उद कापराचा सुगंध कसा दरवळला देवळात, माझी सावळी अंबाबाई आली चिलंगण खेळत. माझी सावळी अंबाबाई आली चिलंगण खेळत. गुरुभावान बहिणीनं कसं भरलंय दरबार, मन गेलं या रमून आडवनात गरदार. मी ग हिंडू लागले हिच्या तिच्या ग मेळ्यात, माझी सावळी अंबाबाई आली चिलंगण खेळत. जी सावळी अंबाबाई आली चिलंगण खेळत. बाई पाणीगी पुनवेला तेली नगर चाला, आग लावून घराला गेला तुळजापुराला. हाका मारी ती तेल्याने उठून बसली देवळात, माझी सावळी अंबाबाई आली चिलंगण खेळत. माझी सावळी अंबाबाई आली चिलंगण खेळत. पणगी पुनवेची रात गर्दी झाली या पेटत, वाट मिळेना देवळात भारती बाबाच्या मठात. होत खेळून दमली या गेली नाया कलुळात, माझी सावळी अंबाबाई आली चिलंगण खेळत. माझी सावळी अंबाबाई आली चिलंगण खेळत. दहाव्या दिवशी चिलंगण होत आपट्याचं पूजन, पालखी आली या जोमान आंबा गेली या दमून. देवी निजली मंचकी आशीर्वाद देऊन, माझी सावळी अंबाबाई आली चिलंगण खेळत. माझी सावळी अंबाबाई आली चिलंगण खेळत. बाई पणगी बाई पौर्णिमेचा चांद कसा निघाला झळकत, माझी सावळी अंबाबाई आली चिलंगण खेळत. माझी सावळी अंबाबाई आली चिलंगण खेळत. आई राजा उदे उदे उदे.